ऑक्सिजन या अणूंपासून बनलेला द्रव पदार्थ आहे. हायड्रोजन वायूचे दोन अणू आणि प्राणवायूचा एक अणू यांचा संयोग होऊन पाण्याचा एक रेणू तयार होतो. पाणी रंगहीन, गंधहीन असून त्याला स्वतःची चव नसते. ते प्राणी, वनस्पतीच्या सर्व जैविक प्रक्रियेत आवश्यक असते. अनेक पदार्थ पाण्यात विरघळतात व म्हणून पाण्याला वैश्विक द्रावक असे म्हणतात. आपल्या शरीरात 60 ते 70% पाणी असते. निरोगी आरोग्यासाठी ते तितके असणे चांगले असते. म्हणूनच पाण्याला जीवन म्हणतात. पाणी हे जीवन आहे, म्हणून पाणी वाचवणे व त्याचा योग्य वापर करणे आवश्यक आहे. पाण्यामध्ये ऑक्सिजन विरघळतो. मासे पाण्यातील ऑक्सिजन घेऊन जिवंत राहतात. पाणी ही मानवाची मूलभूत गरज आहे. पृथ्वीवर पाण्याचे प्रमाण 71% इतके असूनही ते पिण्यासारखे नाही. समुद्रात पाणी सुमारे 96.5% आहे. पृथ्वीतलावर पिण्यायोग्य पाण्याचे प्रमाण फक्त 3% आहे. त्यामुळे पाण्याचा वापर करणे गरजे इतकाच करावा. पाण्याची नासाडी करू नये. सगळ्यात जास्त महत्त्वाचे पाण्याचे महत्त्व म्हणजे सजीव पाण्याच्या शरीराला योग्यरित्या सर्व कार्य करण्यासाठी पाणी आवश्यक आहे. पाणी दूषित होण्याची कारणे: सर्व आजूबाजूला दलदल असणे, याच पाण्याचा वापर पिण्याकरिता करणे, खाजगी पाईपलाईनमध्ये गळती असणे, घरातील मुरीतून पाईपलाईन जाणे, नळाला तोट्या नसणे, नळाभोवती खड्डे असणे, पाण्याची भांडी उंचावर न ठेवल्यामुळे लहान मुले त्यामध्ये हात घालतात, पाणी झाकून न ठेवणे. पाणी शुद्ध करण्याची पद्धती: पाणी नेहमी गाळून घ्या व उंचावर ठेवा, झाकून ठेवावे. पिण्याच्या पाण्यात शेंगाच्या वाळलेल्या बिया टाकून ठेवल्या तर गाळ त्यात चिकटतो व खाली तळाशी बसतो. पाणी उकळून घ्यावे. पाण्यावर तुट्टी फिरवली आणि गाळ बसण्यासाठी ठेवावे, म्हणजे थोड्या वेळाने पाणी पिण्यास शुद्ध होते. पाणी घेण्यासाठी उगराळे घ्यावे. दूषित पाण्यामुळे होणारे आजार: अतिसार, उलट्या, जुलाब आणि पोटदुखी ही याची सामान्य लक्षणे आहेत. 2. कॉलरा हा एक गंभीर संसर्ग आहे जो दूषित पाण्यामुळे पसरतो. 3. टायफॉईड दूषित पाण्यातील बॅक्टेरियामुळे होणारा हा एक प्रकारचा ताप आहे. 3. कावीळ यकृतावर परिणाम करणारा हा आजार दूषित पाण्यामुळे पसरतो. 4. आमांश यात आतड्यांना सूज येते आणि शौचावर रक्त पडते. आजार टाळण्यासाठी काय करावे? पाणी उकळून प्यावे, पाणी फिल्टर करा, स्वच्छतेची काळजी घ्या, बाहेरील पाणी पिणे टाळा, अन्न पाणी या दोघांच्या स्वच्छतेची खात्री करा. दूषित पाणी स्वच्छ कसे करावे? दूषित पाणी स्वच्छ करण्यासाठी उकळणे हा सर्वात प्रभावी आणि सोपा उपाय आहे, कारण यामुळे जंतू आणि विषाणू नष्ट होतात. जर पाणी गळून जर पाणी गढूळ असले तर आधी ते स्वच्छ कापड किंवा फिल्टरने गाळून घ्या आणि नंतर उकळा. या व्यतिरिक्त काही विशिष्ट परिस्थितीत रासायनिक शुद्धीकरण आणि गाळणे यासारख्या पद्धतींचा वापर केला जाऊ शकतो. संदेश: पाणी हे मानवाचे जीवन आहे. त्यामुळे पाण्याचे महत्त्व जाणून घेऊन पाण्याचा उपयोग काळजीपूर्वक करा.